नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय मौसूद आणि अगदी गुबगुबीत अशी पुरणपोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर पुरणपोळीसाठी उंडा कसा तयार करायचा, पुरणपोळी कशी लाटायची आणि लाटताना ती फाटू नये म्हणून काय काळजी घ्यायची, या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे अगदी नवशिके जरी असतील तरी ते सहजरित्या ही पुरणपोळी बनवून तयार करू शकतील. तर बघू शकता इथे आपली पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत अशी झालेली आहे. चला तर मग अशाच गुबगुबीत पोळ्या करण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपण कणिक मळून घेऊया. तर परातीमध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे सुरुवातीलाच आपण पीठ मळून ठेवलं की डाळ शिजेपर्यंत, त्याचं पुरण होईपर्यंत ती छान अशी भिजली जाते आणि पोळ्या लाटताना फाटत नाहीत. अगदी छान मौसूद कणिक भिजली जाते. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची छान अशी कणिक मळून घेऊयात. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं घालूनच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची. आता इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरला तरीही चालेल. तर इथे बघा मी अगदी छान मौसूद अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता यावरती मी चमचाभर तेल टाकते आणि तेल मुरेपर्यंत ही कणिक पुन्हा आपल्याला मळून घ्यायची आहे. सुरुवातीलाच पीठ भिजवल्यामुळे एक फायदा असा होतो की त्याला जास्त आपल्याला चुरत बसायची गरज लागत नाही. तर बघा व्यवस्थित मौसूद गोळा तरीही याचा तयार झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि आपण डाळ शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा मी या बाऊलने एक बाऊल डाळ घेतलेली आहे आणि एक तासभर अगोदर ती मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून ती भिजत घातली होती. तर डाळ बघा अगदी आतपर्यंत छान अशी भिजली गेलेली आहे. तर ही भिजलेली डाळ आता आपण शिजवून घेऊया. तर आधी या डाळीमधलं पाणी ज्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ शिजवायची त्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता इथे भांड्यामध्ये मी डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते भांडं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, याने पुरणाला छान असा रंग येतो आणि एक चमचाभर तेल घालून याला उकळवत ठेवायचं आहे. तर बघा हे पाणी छान उकळलेलं आहे, एकदा याला मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला यामध्ये डाळ घालायची. कधीही डाळ शिजवताना आपल्याला थंड पाण्यामध्ये कधीच घालायची नाही, नाहीतर ती दांडरली जाते, म्हणजेच ती शिजत नाही. तर बघा मी व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. आता इथे मी पातेल्यामध्येच डाळ शिजवत आहे. तुम्ही हवं तर हीच डाळ कुकरला लावून त्याच्या तीन शिट्ट्या देखील काढून घेऊ शकता, म्हणजे डाळ पटकन शिजली जाते. आता या पातेल्यावरती मी एक खोलगट ताट ठेवलेलं आहे, त्यावरती पाणी ओतलेलं आहे आणि एक पाच ते दहा मिनिटांनी यावरचं पाणी बघा गरम झालेलं आहे. आणि आता हे गरम पाणी आपण या डाळीमध्ये ओतायचं आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने ही डाळ आपल्याला शिजवत जायचं आहे. आता एकदा आपण याला हलवून घेतलं, आता पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाणी ओतायचं आहे.
अशा पद्धतीने डाळ शिजायला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटे लागतात, पण याची जी येळवणी आहे, कट आहे, तो अगदी छान तयार होतो. जवळपास इथे वीस बावीस मिनिटे झालेली आहेत. आता एकदा आपण चेक करूया डाळ शिजली का नाही ते. तर बघा, मी पळीमध्ये डाळ घेतलेली आहे. एक डाळ यातली मॅश करून बघूया. तर बघू शकता अगदी मौसूद अशी डाळ याची यामधली शिजलेली आहे. तर आता मी इथे गॅसची फ्लेम बंद करते आणि आता पुरण बनवून घेऊया. तर आधी आपल्याला डाळीमधलं पाणी काढायचं आहे. तर एका भांडं ठेवलेलं आहे, त्यावरती मी पुरणाची चाळण ठेवलेली आहे आणि या चाळणीवरती ही सगळी डाळ आपण काढून घेऊया, म्हणजे यातलं पाणी खालच्या भांड्यामध्ये जमा होईल. आणि या शिजलेल्या डाळीचं जे पाणी आहे त्याचीच आपण कटाची आमटी बनवतो. तर एक पाच मिनिट अशीच ही डाळ मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेली आहे. बघा, सगळं पाणी यामधलं निथळलेलं आहे. आता ही पुरण बनवण्यासाठी तयार आहे. आता खाली हे जे पाणी शिल्लक राहिले याला कट किंवा येळवणी म्हणतात, याचीच आपण आमटी बनवतो. तर बघा, इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली, यामध्ये ही डाळ घेऊयात. तर थोडी डाळ मी इथे शिल्लक ठेवलेली आहे. समजा आपल्याला येळवणी जर थोडी पातळ वाटत असेल तर त्यामध्ये ती डाळ आपण बारीक करून घालायची. तर इथे मी त्याच वाटीने एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ या डाळीमध्ये घातलेला आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत गूळ विरघळत नाहीये तोपर्यंत याला सतत आपल्याला हलवत राहायचे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवली तरीही चालेल. तर एक चार ते पाच मिनिटातच गूळ वितळायला सुरुवात होते. तर गूळ वितळल्यानंतर बघा पुरण आपलं थोडंसं पातळसर झालेलं आहे. आता जोपर्यंत यामधलं पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत हे आपल्याला असंच मध्यम आचेवरती परतत राहायचं आहे, म्हणजेच पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी आपलं पुरण घट्ट झालेलं आहे. पुरण तयार व्हायला कमीत कमी आठ ते दहा मिनिटे लागतात. तर पुरण घट्ट झालं की अशा प्रकारे ते एकत्र करायचे आणि त्यामध्ये असा कलथा रोवून बघायचा आहे. कलथा अजिबात पडत नाहीये, याचाच अर्थ पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. यामध्ये एक चमचा सुंठ पावडर घातली आहे आणि मी मीठ घालायचं विसरले होते, त्यामुळे चिमूटभर मीठ देखील घातलेलं आहे. याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे पुरण आपण गरम असतानाच बारीक करून घेणार आहोत. तर त्याच पुरणाच्या चाळणीमध्ये मी हे पुरण घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे एखाद्या वाटीच्या किंवा फुलपात्राच्या मदतीने हे पुरण चाळणीतून गाळून घ्यायचे, म्हणजे अगदी एकदम स्मूथ असं पुरण आपलं तयार होतं. पुरण गरम असतानाच जर आपण बारीक केलं तर ते पटकन गाळलं जातं, त्याला जास्त वेळ लागत नाही. पण पुरण जर थंड झालं आणि नंतर ते गाळायला घेतलं तर ते अजिबात गाळलं जात नाही, त्यामुळे गरम असतानाच आपण ते गाळून घेऊयात. तर बघू शकता अशा प्रकारे इथे आपलं पुरण तयार होतंय. अशाच प्रकारे सगळं पुरण आपण बनवून घेणार आहोत.
तर इथे आपलं सगळं पुरण तयार झालेलं आहे. याला आपण अशा प्रकारे एकत्र करून घेऊयात आणि याचा एक गोळा तयार करून घेऊया. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, कारण जेव्हा सुरुवातीला आपण पुरण बनवतो ते थोडंसं पातळसर होतं आणि नंतर वरती जे तयार होतं ते घट्टसर होतं. तर आपलं पुरण अगदी मऊसूत असं तयार झालेलं आहे. तर इकडे बघा, कणिक आपली अगदी छान मऊसूत लोण्यासारखा गोळा याचा इथे तयार झालेला आहे. याला पुन्हा आपण थोडंसं मळून घेणार आहोत. तर वरतून आपण पुन्हा एक चमचाभर तेल घालूया आणि या तेलामध्येच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. बघू शकता कणिक आपली अगदी छान अशी तयार झालेली आहे. अशीच कणिक आपल्याला पोळ्यासाठी लागणार आहे. याहून जास्त घट्ट असेल तर पोळ्या फुटतात, त्यामुळे मऊसूतच कणिक आपल्याला ठेवायची आहे. तर कणिक मळून तयार आहे, पुरणही तयार आहे. आता आपण उंडा कसा भरायचा ते बघूया. तर त्यासाठी इथे मी तांदळाची पिठी वापरतीये. तांदळाची पिठी नसेल तर मैदा किंवा गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर बघा, या कणकेतला एक मध्यम आकाराचा गोळा मी इथे काढून घेतेय आणि तेवढाच आपल्याला पुरणाचा उंडा घ्यायचा आहे किंवा त्याहून थोडासा मोठा घेतला तरीही चालेल. मी थोडासा मोठा गोळा घेतेय. जेवढी कणिक आहे त्याहून थोडंसं पुरण जास्त घातलं की पोळ्या छान गुबगुबीत होतात आणि छान गोडसर देखील लागतात. तर बघा, इथे मी पुरण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता बघा, कणकेचा गोळा आपण पिठामध्ये आधी बुडवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे याची पारी बनवून घ्यायची आहे, म्हणजेच याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. तर मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि साईडला आपल्याला अशा प्रकारे पातळ करत जायचं आहे.
साधारणतः हाताच्या तळव्या एवढी पारी तयार झाली की हा पुरणाचा उंडा आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताच्या बोटाने आतमध्ये अशा प्रकारे दाबत दाबत साईडचा जो कणकेचा उंडा आहे तो अशा प्रकारे हळूहळू बंद करत यायचे आणि इथे अशा प्रकारे हा उंडा तयार होतो. तर बघा, वरचा जो जास्तीची कणिक आहे तो ती आपल्याला अशा प्रकारे काढून टाकायची आहे.
आता अशा पद्धतीने हा पुरणाचा उंडा इथे आपले पुरणपोळी लाटण्यासाठी तयार झालेला आहे. आता उंडा बनवण्याची दुसरी पद्धत दाखवते. तर तेवढाच मी कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि बेलण्याने आपल्याला पुरी इतकं ते लाटून घ्यायचं आहे. तर इथे लाटताना देखील आपण मध्ये जाड ठेवणार आहोत आणि कडेला थोडंसं पातळ बनवणार आहोत. त्यामध्ये मी हा पुरणाचा उंडा ठेवलेला आहे आणि ज्या पद्धतीने आपण मोदक तयार करतो त्या पद्धतीने हा उंडा आपल्याला या कणकेमध्ये भरून घ्यायचा आहे. आता इथे देखील जास्तीची कणिक आपल्याला काढायची आहे किंवा तिथेच तुम्ही दुमडली तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे ही उंडा बनवण्याची दुसरी पद्धत आपली आहे. आता इथे दोन्हीमधली कोणती पद्धत तुम्हाला सोपी वाटतीये त्या पद्धतीने तुम्ही उंडा बनवू शकता. आता लाटताना आधी आपल्याला उंडा हा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने, म्हणजे पुरण अगदी कडेपर्यंत पसरलं जातं. आता याला पीठ लावून हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा, तांदळाचं पीठ वापरल्यामुळे पोळी आपली लाटताना देखील अगदी पोळपाटावर फिरत आहे.
गव्हाच्या पिठाच्या मानाने तांदळाचं पीठ थोडंसं जड असतं, त्यामुळे पोळी व्यवस्थित लाटता येते आणि पोळीला जास्त पीठ चिटकून राहत नाही. अगदी साधं झटकलं तरी सगळं पीठ निघून जातं.
त्यामुळे शक्यतो आपल्याला पोळ्या लाटताना त्याला लावण्यासाठी तांदळाचं पीठच वापरायचं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. चिटकत असेल तर अधूनमधून पीठ लावलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे अगदी पातळसर पोळी इथे लाटून आपली तयार झालेली आहे. पोळी उलटताना आपल्या लक्षात येते हाताला पोळी कुठल्या बाजूला जाड राहिलेली आहे. त्या पद्धतीने तुम्ही अंदाज घेत घेत पोळी आपल्याला अतिशय पातळ अशी लाटून घ्यायची. तर आता ही आपण भाजून घेऊया. तर तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. त्यावरून आपण थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊया आणि त्यावरती मी पोळी टाकलेली आहे. पोळी वरून थोडीशी सुकली की अशा पद्धतीने ती आपल्याला पलटून घ्यायची आहे. पोळी पलटायला जास्त उशीर करायचा नाही आहे. पोळी सुकली की ती लगेच पलटून घ्यायची. तर बघा पोळी आपल्याला जास्त वेळा अलटपलट करायची नाही आहे. दोन्ही बाजूंनी तेल किंवा तूप लावून ही पोळी भाजून घ्यायची. बघू शकता इथे पोळी आपली अगदी टम्म अशी फुगलेली आहे. छान मी तेल लावून ही भाजतीये.
पोळी भाजताना लक्षात ठेवायचं की कमीत कमी वेळा ती उलटली गेली पाहिजे. तर इथे बघू शकता अगदी खरपूस पोळी आपली दोन्ही बाजूनी भाजली गेलेली आहे. मधून आपण त्याला फोल्ड करूया आणि ती काढून घेऊया. तर अशाच प्रकारे उरलेल्या पोळ्या देखील आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत.
आता बऱ्याच वेळेस काय होतं की पोळी लाटताना फुटते, तर याची बरीच कारणं आहेत. पुरण जर खूप घट्ट असेल किंवा खूप पातळ असेल तरी पोळी फुटू शकते, किंवा कणिक जर खूप घट्ट असेल तरी पोळी फुटते, किंवा कणकेला जर जास्त चिकटपणा नसेल किंवा ती जास्त घट्ट मळली गेली असेल तरीही पोळी फुटू शकते. अशी बरीच कारणं आहेत पोळी फुटण्यामागे. त्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित फॉलो केला तर तुमच्याही पोळ्या अगदी छान गुबगुबीत आणि मस्त मऊसूत होतील. तर इथे ही पोळी बघू शकता अगदी छान अशी तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या आपण इथे बनवून घेऊया.
तर तुम्ही देखील अशा पद्धतीने या पोळ्या नक्की करून बघा. तुम्ही अगदी पहिल्यांदाच जरी करीत असाल तरीही तुमच्या पोळ्या अगदी छानच होतील. फक्त कणिक मळताना आणि पुरण बनवताना थोडीशी काळजी घेतली की सगळ्यांच्याच पोळ्या अगदी व्यवस्थित होतील. तर इथे बघू शकता आपली पोळ्या अगदी छान झालेल्या आहेत, रंगही सुरेख आलेला आहे आणि अगदी मस्त गुबगुबीत आणि अगदी मऊ अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील ही रेसिपी या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल बटन प्रेस करा म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.